हॅलो, नमस्कार, मी आरती. कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या बाप्पांचं आता लवकरच विसर्जन होणार आहे, तर काहीच दिवस उरलेले आहेत तर गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी. तर चिमुकल्यांनी मस्त असा प्रसाद बनवलेला होता.
तुम्हाला आज आम्ही करत आहोत ओरिओचे मोदक.
तर इथे चालू आहे गणपती, आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचा प्रसाद बनवणं, जे की मोदक बनवणार आहे आरोही आणि आदित्य. तर मस्त आपल्या छोट्या छोट्या हातांनी आपल्या लाडक्या बाप्पांसाठी ओरिओ बिस्किटचे जे मोदक छान असे बनवणार आहे. कारण आता मैद्याचे, पिठाचे, रव्याचे मोदक खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे. तर चला म्हटलं आता नवीन पद्धतीने काहीतरी बनवूया आणि बाप्पांना पण छान वाटेल आणि मुलांना प्रसाद म्हणून द्यायला पण मुलांना आवडतात, जेणेकरून बिस्किट तर खूपच मुलांना आवडत असतात. तर चला म्हणलं आता जे की आदित्य आणि आरोहीचा आज प्रसाद बनवणार आहे, त्यामुळे मग त्यांची चाललेली आहे इथं तयारी.
आज आम्ही करत आहोत ओरिओचे मोदक, तर तुम्ही पण या खायला
कशासाठी करते?
गणपती बाप्पासाठी.
तर इथे घेतलेले आहे ओरिओ बिस्किट, जे की 4-5 बिस्किटचे पुडे आहेत ना ते आणलेले आहेत आणि सर्व बिस्किट जे आहे ना तर ते पॅकेटातले फोडून घेत आहोत. तर जेवढे निघते तेवढे आणि त्याचे जे सर्व काही आहे ना तर क्रीम वगैरे काढायची आहे. तर इथं आरोही आणि आदित्य क्रीम जे आहे ना बिस्किटाची ती वेगळी करत आहे. तर एका बाउलमध्ये सर्व बिस्किट जे आहे ना ते फोडून घेतलेले आहे आणि आता सर्व जी क्रीम त्याच्यामध्ये जी आहे ना तर ती एका डिशमध्ये काढून घेत आहोत. तर जे की चाकूच्या साहाय्याने ती क्रीम जी आहे ना ती बाजूला करून घेतो. आणि इथं मुलांचं म्हणलंय की मी करते मी करते असंच चालू राहतात. तर इथं दोघांचेच भांडणं लागलेले होते. तर आदित्याला आरोही म्हणली की तू बिस्किट दे मला आणि मी क्रीम काढते. तर असंच चालू होतं. तर ती क्रीम काढत होती आणि आरोही आदित्य बिस्किट वगैरे जे आहे ना ते तिला देत होता. आणि त्यानंतर मग आदित्यने जे की खोबरं वगैरे थोडंसं जे बारीक करून घेतलं, तर त्याला मिक्सर व्यवस्थित असं चालवता येतं, त्यामुळे मग त्याला बारीक करायचं सांगितलं होतं. तर थोडीशी गडबड झाली, तर थोडंसं त्याच्याकडून सांडलेलं आहे. तर इथं खोबरं जे आहे ना तर ते बारीक झालेलं आहे, कारण आपण ते जे की मोदकामध्ये सारण भरतो ना तर हेच खोबरं जे आहे ना तर आपल्याला क्रीममध्ये पण मिक्स करायचं आहे. तर तो मला दाखवत होता आणि कसं बारीक झालं आहे की नाही. तर त्यानंतर म्हणलं त्याला थोडंसं आणखीन फिरव, जे करून जास्त असं बारीक होईल. तर इथं बारीक झालं आणि बिस्किट जे आहे ना ते कमी वाटत होते थोडेफार, तर आणखीन एक पुडा घेतला आणि तो फोडून काढला. तर इथं आदित्यने फोडलेला आहे आणि आता क्रीम वगैरे जे आहे ना ते सर्व काढून घेतलं. आणि त्यानंतर जे की खोबरं जे आहे ना तर त्याला म्हणलं एका डिशमध्ये ते काढून घे. तर इथं त्याने डिशमध्ये काढून घेतलं आणि सर्व जे बिस्किटाची क्रीम जी आहे ना ती काढणं झालेली आहे. आणि आता ते छान असं तर इथं बिस्किट जे आहे ना तर सर्व क्रीम जी की बाजूला झाली आणि त्यानंतर मग सर्व जे बिस्किट आहेत ना ते सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, जेणेकरून ती आपली छान अशी पावडर झाली पाहिजे.
बिस्किट.
तर इथे सर्व जे आहे ना ते आता आदित्य पावडर बनवून घेतो आणि अशा पद्धतीने जी पावडर आहे ना बिस्किटाची ती झाली पाहिजे. तर इथं बिस्किटाची पावडर झाली आणि बाकीचे सर्व जे बिस्किट आहे ना तर ते पण छान असे बारीक करून घेतले. तर अशा पद्धतीने सर्व ओरिओ बिस्किटची जी पावडर आहे ना ती तयार झालेली आहे. तर आता हे सर्व जे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं होतं तर त्यांनी सर्व जे काढून घेतलं आणि आता व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेत आहे. तर इथं चालू आहे मिक्स करणं, की जेणेकरून आपण थोडंसं दूध किंवा पाणी दोन्ही पण वापरू शकतो. तर दोघांना करायचं म्हणल्यावर काय मुलांचं तू करतो मी करतो असं चालू राहतं, त्यामुळे मग दोघांचं पण चालू होतं. तर आरोही जी आहे ना तर ती चमच्याने थोडं थोडं दूध करून टाकत होती, कारण एकदम जर दूध टाकलं ना तर खूपच मग पातळ होऊन जाईल. त्यामुळे तिला म्हणलं थोडंसं ना चमच्यानेच आपण पोहे खायचा जो चमचा राहतो ना तर त्यांनीच दूध टाक, म्हणजे जेणेकरून म्हणजे व्यवस्थित असा गोळा जो आहे ना तो तयार होईल. आणि आदित्य छान असा मळून घेत होता, तर खूप व्यवस्थित आणि मस्त असे मोदक त्यांनी तयार केले होते. तर छान लागत होते आणि टेस्टी पण होते. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने गोळा जो आहे ना तो तयार करून घेतला आणि त्यानंतर जे काही आपलं मोदकाचं सारण जे राहतं ना त्यामध्ये सर्व जो ओरिओ बिस्किटचा जो गोळा केलेला आहे ना आपण तर तो घ्यायचा आणि सारणमध्ये व्यवस्थित असं जे की प्रेस करून व्यवस्थित असं ते गोळा लावून घ्यायचा आहे. तर इथं ते आरोही करत होती आणि त्यानंतर मग ओरिओची क्रीम जी आहे ना तर ती घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं जे आहे ना ते टाकलं आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपण सारण कसं भरतो तर तशा पद्धतीने जी क्रीम आहे ना ती व्यवस्थित अशी भरायची आहे. तर पुढे मी दाखवतेच की आरोहीने कशी क्रीम भरलेली आहे ते. तर अशा पद्धतीने जे की गोल वगैरे करून घ्यायचं, व्यवस्थित असं मोदकाच्या सारणमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. <coughs> त्यानंतर मग अशा पद्धतीने जी की क्रीम आहे ना ती व्यवस्थित अशी प्रेस करून त्याच्यामध्ये घालायची. तर आरोही घालते तशा पद्धतीने आणि त्यानंतर परत ओरिओ बिस्किटचा जो गोळा आहे ना तो व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे आणि छान असं प्रेस करायचं, जेणेकरून व्यवस्थित असा त्याचा शेप येईल आणि व्यवस्थित असा आपला मोदक पण तयार होईल. तर हे बघू शकता अशा पद्धतीने जो आहे ना तर प्रेस वगैरे करून घेतला आणि इथं दाखवू शकते तुम्हाला की कसा झालेला आहे मोदक तो. तर चिमुकल्यांच्या हाताचा मोदक छान आणि मस्त असा बाप्पांना आपल्या लाडक्या बाप्पांसाठी केलेला आहे. तर आरोहीला ते काही उघडत नव्हतं आणि मग नंतर आदित्यने ते उघडून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसा वाटला मोदक. तर मस्त असा मोदक तयार झाला आणि आता बाहेर काढून घेऊया त्या सारणमधून. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने तयार झालेले आहे आपले चॉकलेट मोदक, जे की मुलांना खूप आवडतात आणि मुलं जे आहे ना तर आवडीने प्रसाद खातात आणि आपल्या लाडक्या बाप्पांना पण आवडेल.
तर अशा पद्धतीने साधं सोपं फक्त 20च मिनिटं लागते आणि 20 मिनिटामध्ये मस्त असं तयार होतं. तर त्यानंतर सर्व काही बनवून घेतो मोदक. तर इथं आदित्यचं पण चालू आहे. तर अजून एकदा तुम्हाला सांगते की अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये क्रीमचं जे सारण आहे ना ते व्यवस्थित भरून घ्यायचं आणि बाहेर काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आणि आता बाहेर काढून घ्यायचं. तर बघू शकता मुलांच्या हातावरती ठेवला आणि किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आता सर्व जे काही मोदक आहे ना ते सर्व बनवून घेतो, जे की प्रसादाला 21 असे मोदक लागतात. तर 21 मोदक तयार करून घेत आहेत मुलं. आणि मी काही बनवलेलंच नाही की जे की सर्व जे आहे ना ते सर्व मुलांनीच तयार केलेलं आहे. तर मुलांच्याच हाताचे हे मोदक आहे. तर मस्त असे टेस्टी झालते आणि खूप छान लागते, जे की आम्ही संध्याकाळी प्रसादाला बनवलेले होते मोदक. तर हा रात्रीचाच व्हिडिओ आहे. तर म्हणलं छोटासा व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करावा, जे की मुलांनी मस्त असे मोदक तयार केले होते आणि मुलांसाठी छान छान असे कमेंट पण करत चला. ते कसे वाटते मोदक आणि हे पण सांगा की जेणेकरून आणखीन उत्साह येईल गणपती बाप्पांच्या प्रसादाला आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला. तर इथं झालेले आहे सर्व मोदक तयार करून आणि तुम्ही पण या मोदक खायला. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे सकाळचा. तर इथं मी बनवत होते केळीचे चिप्स. तर आज संडे पण आहे, तर चला म्हणलं आज निवांत सर्व कामं जे आहे ना ते चालू आहे. तर मस्त असे जे की कच्चे केळं यांनी आणलेली होती, जे की आम्ही लक्ष्मीसमोर ठेवलेले होते फळं म्हणून, जे की फ्रुट्स वगैरे जे आहे ना त्याच्यामध्ये आणले होते. तर खूपच कच्चे केळं होते, जे की केळी कच्चे असल्यामुळे मग ते पिकल्या जात नव्हते. चला म्हणलं केळीचे छान असे वेफर्स बनवावा. तर इथं जे की केळी जे आहे ना त्याचे साल जे आहे की ते सर्व मी पहिले कट करून घेतलं आणि त्याचे साली जे आहे ना तर हाताने वगैरे निघत नाही, जे ते की चाकूनेच कापावं लागतात. तर इथं मला काही एवढे केळीचे वेफर्सचं म्हणजे एवढी माहिती नाही, पण जसे येतात तसे मी बनवणार आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं जे काही साली वगैरे जे आहे ना ते चाकूने काढून घेतलं आणि तेल जे आहे ना ते गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आणि सर्व जे आहे ना छोटे छोटे असे वेफर्स कट करून घेते, जेणेकरून छान आणि व्यवस्थित असे तळल्या जातील. त्यामुळे इथे छोटे छोटे कट केलेले आहे. तर बघूया दोनच केळीचे आधी बनवले की कसे टेस्टला कसे लागतात आणि कसे होतात. त्यामुळे तर इथं जे की तेलामध्ये छान असे फ्राय करून घेते, जे की तळून घेते. तर इथं थोडेसे टाकले आणि छान असे व्यवस्थित मस्त फ्राय करून घेते.
जे की आपण बाजारामधून आणतो आणि ते आपण खात असतो. तर बघूया तशा पद्धतीने होतात का नाही. तर झाले तर मी सर्व केळीचे जे की केळी आहेत त्याचे भरपूर असे वेफर्स तयार करेन आणि ते तुमच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करेन. तर इथं जे काही तळून झालेले आहे वेफर्स तर छान झालते आणि त्याच्यावरती आता थोडंसं मीठ वगैरे टाकते आणि थोडंसं लाल तिखट टाकते, जेणेकरून छान आणि आणखीन टेस्टी लागेल. तर टेस्टी लागेल आणि खाऊन बघूया आता कसे वाटते. तर इथं मस्त आणि टेस्टी झाले होते आणि एकदम भारी झाले होते. त्यानंतर सर्व जे वेफर्स आहे ना ते करून घेते आणि या तुम्ही पण छान असे वेफर्स, केळीचे वेफर्स खायला. आणि जे की केळं उरलेले आहे बाकीचे ते पण बनवून घेणार आहे. तर सध्या तर दोनच बनवले, बघूया मुलं खातात का नाही. तर मुलांना पण खूप आवडले होते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.